महाराष्ट्रामध्ये अशी काय मजबूरी आहे या राज्याच्या मुख्यमंत्र्यांची आणि उपमुख्यमंत्र्यांची? काय मजबूरी आहे की संपूर्ण महाराष्ट्र ओरडून सांगतोय तुम्हाला, आक्रोश करतोय शेतकरी, लोक रस्त्यावर उतरलेले आहेत, हाणामाऱ्या सुरू आहेत आपापसात राजीनामा मागण्यासाठी, आणि तरीही devendra fadnavis कृषी मंत्र्यांना संरक्षण देत आहेत. हा या राज्यातल्या शेतकरी वर्गाचा अपमान आहे. कोणत्याही परिस्थितीत कृषी मंत्र्यांचा राजीनामा द्यावाही लागेल आणि घ्यावाही लागेल. manikrao kokate यांना कृषी मंत्री पदावर राहण्याचा नैतिक अधिकार नाही. आज devendra fadnavis आणि ajit pawar यांचा मला वाटतं वाढदिवस आहे आणि त्यांच्या वाढदिवसानिमित्त मुख्यमंत्र्यांनी महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांना एक भेट दिली पाहिजे, ती म्हणजे अशा कृषी मंत्र्यांचा राजीनामा घेणं. manikrao kokate यांच्या आधी dada bhuse कृषी मंत्री होते, त्यांचाही काही शेतकऱ्यांना उपयोग झाला नाही. आणि आता कोकाटे यांनी तर कहर केलेला आहे. ओसाडगावची पाटीलकी आहे शेती खातं म्हणजे, आणि त्या ओसाडगावच्या पाटीलकीत मन रमत नाही म्हणून विधिमंडळामध्ये रमी खेळत बसतात. हा online gaming का इतके दिवस या मंत्र्यांना मंत्रिमंडळात ठेवले मला कळत नाही.
पुढची बातमी आहे.